अरविंद पेंडसे विचार मंचच्या माध्यमातून अरविंद पेंडसे यांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून भाजपचे समर्पित कार्यकर्ते तयार करण्याचा निर्णय घेतला गेला असल्याचं मंचचे अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश शर्मा यांनी सांगितलं आहे. श्री ओमप्रकाश शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली वुडलँड हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत भाजपचे कष्टाळू नेते आणि ठाणे जिल्हा संघटन मंत्री दिवंगत अरविंद पेंडसे यांनी 1980 साली भाजपच्या स्थापनेपासून संघटना मजबूत करण्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं होतं. त्यामुळे त्यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी माहिती श्री ओमप्रकाश शर्मा यांनी दिली आहे. त्यांच्या विचारांनुसार कार्यकर्त्यांची संघटना तयार करण्याचा प्रयत्न व्यासपीठाच्या माध्यमातून केला जाणार आहे. स्टेज व्याख्यान आणि मार्गदर्शन कार्यक्रमांची मालिका या निमित्ताने आयोजित करण्यात येईल, अशी माहिती देखील यावेळेस ओमप्रकाश शर्मा यांनी सांगितलं. मंचाचे सरचिटणीस शरद पुरोहित यांनी पेंडसे यांच्या मेहनतीमुळेच ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून तीन आमदार आणि एक खासदार निवडून आले आहेत, असं शरद पुरोहित यांनी सांगितलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.